भागामध्ये पूर्वपार पारंपरिक कुठल्या पद्धतीचं पीक होतं याचा पहिला अभ्यास केला पाहिजे. तो करतोय म्हणून मी अहं. आता मी बघवलं ते ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट लावा लागलेत लोक, कशासाठी लावा लागलेत? आता काल त्या इस्लामपूरला वीस एकर ड्रॅगन फ्रूट लावलाय माणसानं. पाया पडतो बाबा म्हणलं तुझ्या, पन्नास लाख रुपये लॉस साहेब. अरविंद पाटील पन्नास लाख रुपये लॉसला माणूस आहे. परवा माझ्या हुडकत मला तिथनं गाडी घेऊन, मी म्हणलं कशाला आला बाबा तू, ते आणि दोन हजार रुपये पेट्रोल डिझेल तुझं फुकट. लोकांना काय करायचं हेच कळत नाहीये. आणि पुन्हा आपण तिथंच येतो, जे मन सैरभैर झालंय, विचार जे हल्लेत आपले, विषाचं खाल्ल्यामुळे झाले, मन शांत नाही ना. आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतो आहोत त्याची कल्पना तरी आहे का आपल्याला? आपली देशी गाय जी आहे ती किती लोकांच्याकडे उरले शिल्लक? पारंपरिक कुठे शिल्लक नाही. का का उरली नाही आपल्याकडं? आज देशी गाय असल्याशिवाय शेती होऊच शकत नाही असं माझं म्हणणं आहे. एक देशी गाय प्रत्येकाच्या घरामध्ये हवीच. त्याला दोन कारणं आहेत, एक व्यवहारिक आणि एक आध्यात्मिक. देशी गाय घरात असणं म्हणजे घरात वैभवाचं लक्षण आहे, उत्तम आरोग्याचं लक्षण आहे. आज गायीबद्दलची पेटंट जपानने घेतली आणि आम्ही बसलो इथं खोयारकर. मी केलेला अप्लाय माझा कॅन्सल झाला, जपानने घेतला अप्लाय. गाई देशी गायचे चार पेटंट त्यांच्याकडे आहेत. देशी गाईचं महत्व आपल्याला कोणी सांगितलंच नाही. स्वित्झर्लंडला मी गेलेलो, पाच हजार गायींचा गोठा बघितला. आपल्या घरात आपण लेकरांना ज्या पद्धतीनं प्रेमानं वाढवतो तसं गायींना लाडात ठेवलं, तिथं प्रेमाने ठेवलंय. आणि आमच्या गायी कसायाकडे दिल्या आम्ही, काय उपयोग नाही, दूध काय देना, नुसतं खातेच. हे आपले उत्तर आहेत. आपल्याला अध्यात्म माहीत नाही, सांगितलं नाही आणि आपल्याला ते जाणून घेण्याची वृत्ती पण नाही. देशी गाईचं इतकं महत्व आहे, एक देशी गाय तुमचं वीस एकरचं रान करू शकते एवढं त्या ताकद आहे. आणि भगवंतानं एकमेव प्राणी असा निर्माण केलाय की ज्याला सूर्यनाडी आहे. हे माहिती आहे आपल्याला कोणाला? तुम्ही शेतकरी तुम्ही आहात. गाईच्या पाठीवर जे वशिंड असतं ना गोल, आपले भारतीय गाय जी आहे, म्हणजे कुठलीही गाय, कोकण गिड्डा असू दे, ही असू दे, तुमची गीर असू दे, भारतातल्या सगळ्या प्रजाती बघा तुम्ही, प्रत्येक गायीच्या पाठीवर वशिंड आहे, आहे का नाही? ते वशिंड म्हणजे सूर्यनाडी आहे का नाही? ते वशिंड म्हणजे सूर्यनाडी. जगातला एकमेव प्राणी आहे सूर्यनाडी असलेला. त्याचं आध्यात्मिक आणि हेल्थ वाईज जबरदस्त महत्व आहे. जर त्या वशिंडावरून तुम्ही दररोज दोन मिनिटं हात फिरवला प्रेमानं, जसं की आपण कुत्र्या मांजराला जवळ घेऊन प्रेम करतो, नुसतं वशिंडावरून हात फिरा. ज्यांच्या कोणाचे ब्लड प्रेशरची गोळी चालू असेल, आठ दिवसात ब्लड प्रेशरची गोळी बंद. तुमच्या बॉडीमधला ब्लड प्रेशरची लेवल नॉर्मल करते नाडी ती. सूर्यनाडी म्हणजे कॉस्मिक एनर्जी ओढून घेण्याची रिसिव्हर आहे तो. पॉझिटिव्हिटी ओढून घेते गाय स्वतःकडे. म्हणून गायीच्या सहवासात राहिलं तर अनेक रोग बरे होतात. गायीबरोबर राहिलं तर घरचं वातावरण आनंदी होतं, घरात चांगलं आरोग्य होतं. हे संशोधनाचे निष्कर्ष आलेले आहेत, आपल्याकडे आपल्यापर्यंत पोहोचवलेच नाहीत ते. यातली एक गमतीचं उदाहरण सांगतो. मुंबईला अंबरनाथ आहे ना कल्याणजवळ, तिकडे माझ्या एका मैत्रिणीचा भाऊ I T engineer आहे, दोन लाख रुपये त्याला पगार होता. आणि त्या पोरग्यानं चार वर्षापूर्वी अचानक नोकरी सोडली आणि गाईचा गोठा काढला.
सगळ्या घरादाराने शिव्या, दोन लाख रुपयाची नोकरी सोडला आणि गोठा काय तुला काय म्हणले काय तुला ते शेण बिन काढायला जमणार आहे काय काय? पहिल्यांदा लोकांना काय वाटलं ते एटू दूध वगैरे आहे ना, आता तूप काय तीन चार हजार रुपये लिटर बिटर, त्या नादाला लागला काय, हा दूध बीध नाही म्हटला. बिहारी मुलं दोन ठेवलाय वीस वीस हजार रुपये पगाराची, शेण आणि मूत्र काढायला. आणि मला म्हटलं, मी मला त्या मैत्रिणी फोन आला, त्याला शिव्या दे म्हटलं, अरे मूर्खासारखं वागालाय, एक कोटी रुपयाचा फ्लॅट घेतलाय, हप्ते चालू आहेत, काय बोंबला म्हणा, नंतर अडचण ते आर्थिक अडचणी. मी फोन केला, काय रे दादा म्हटलं काय, ए दादा तू तू तिथनं बोललो का म्हटलं, माझं बघायला ये. मी म्हटलं काय बघायचं गायचं गोठा तुझा, गाय बघायचं शेण बघायचं, त्याचं पुढं काय असतं? नाही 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 तू बघायला ये म्हटलं. माझ्या कामाच्या व्यापातनं मला साठ महिने जमलं नाही, मी खूप वेळानं गेलो आणि जबरदस्त धक्का दिला त्या पोरग्यानं मला. पत्र्याच्या शेडमध्ये दहा गायी आणलाय, देशी, आपल्या देशी खिल्लार गाय, म्हणजे दांडगे गिरीबिरी पण नाही. बी एम डब्ल्यू घेतलेला फाईव्ह सिरीज साठ साठ लाख रुपयाची, ए सी ऑफिसमध्ये बसलाय. हे रे काय म्हटलं, आपलं सगळं मस्त चाललंय म्हटलं. म्हटलं काय गाई शेतकरी रडायला म्हटलं माझ्यानं तू काही करायलायस, चला म्हटलं दाखवतो. लगेच मागे गेलो, पत्र्याचं शेड, दहा गायी स्वच्छ होत्या, त्या पोरांनी पाणी बिणी मामी असं घाणेरडं काय नव्हतं. आणि त्या गायींच्या मध्ये झोपायची बाजली असतात की नाही, ती बाजली ठेवलेली. मी म्हटलं हे काय, माझ्याकडे पेशंट येतात म्हटला आणि नंबर लावून इथे झोपायला रात्री. म्हटलं काय, तुमच्यापेक्षा जोरात हसलेलो मी. पेशंट तुझ्याकडं? मुंबईमधल्या दहा हॉस्पिटलमधून कॅन्सर पेशंट रेफर त्याच्याकडे रात्री झोपायला, तीन हजार रुपये एक एका माणसाने एका रात्री झोपायला, दहा बेड होत्या. मला म्हटलं माझ्याकडे दोन महिने बुकिंग फुल आहे बघ आत्ता, पैसे देऊन बारा लाख रुपये मिळते म्हटला. म्हटलं काय, कशाला दोन लाख रुपये नोकरी करू म्हटलं, बारा दादा बघ म्हटलं हिची गाडी म्हणजे ओके. हे काय गमतीचा भाग सोडा, देशी गाईच्या गोठ्यात राहिल्यानंतर कॅन्सर बरा होतो हे समजून घ्या पहिला. जपानकडे आहे याचं पेटंट, तेच मी अप्लाय करायला गेलेलो, पहिला फटक्यात माझं पेटंट उडालं. कॅन्सर बरा होतोय गाईच्या गोठ्यात राहिल्यावर. कुठे आहेत आपल्या गाई? आपल्या गाई गेल्या स्वित्झर्लंडला, उरलेल्या गेल्या कसायाकडं. आणि आम्ही कुठल्या आणल्यात? एच एफ लई दूध देते, पाटीला वॉशिंग्टन काही नाही काही नाही. एच एफ ही गाय नाही जर्सी, हे तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना? ती गाय नाही आहे हे माहिती आहे? टेक्निकली प्रयोगशाळेमध्ये तयार केलेला कृत्रिम जीव आहे तो गाय म्हणजे, ती एच एफ म्हणजे डुकराचं जीन्स आहे त्याच्यामध्ये. सर्च मारून बघा गुगलला, मी जे बोलायला लागलो सगळं सर्च मारून बघायचं. निम्म डुक्कर आहे ते घरात आणून ठेवलंय आणि त्या दुधातनंच हे डायबिटीस ब्लड प्रेशर सुरू आहे, कॅन्सर लई दूध द्यायला म्हणून आणून आपण चालू आहे. घरात अवदस आणले आणि लक्ष्मी बाहेर पाठवले आणि आपण काय म्हणतोय, शेती परवडना. कसं परवडल? आपलं कर्म आहे ते फेडालोय. विसरू नका माऊली ही गोष्ट, मी सांगतोय गमतीत करायला गंभीर आहे विषय. घरची लक्ष्मी दिली आणि अवदसा घरात आणून ठेवली. एच एफ गाईचं दूध पोरा बाळांना पाया पडतो देऊ नका. परवा मुंबईला दादरला दहा वर्षाखालील वयांच्या मुलांचा सर्वे केला एबीपी माझानं, दहा हजार मुलांची हेल्थ तपासणी केली.
ऐंशी टक्के मुलांना डायबिटीस अंडर टेन. टीव्हीला बातमी आहे, माझ्याकडे क्लिप आहे. मुंबईमधल्या दहा वर्षाखालील ऐंशी टक्के मुलांना डायबिटीस आहे. पित्यात दूध जर्सीचं, गायिका म्हणतात, गायिका. मुंबईतलं ते वेगळंच तबेला पेबेला काय मोठे मोठे शब्द. जर्सी गायचं दूध किती प्रॉब्लेम सुरू झाला आहे आज. लहान मुलांना कसले कसले आजार सुरू आहेत. त्यांच्या आया दाबून दूध पी दूध पी काय बोर्नविटा हॉर्लिक्स, अरे ते दूध विषाचं आहे, त्याचं काय. जर्सी ही गायच नाही आहे, डुकरापासून तयार केलेलं क्लोन आहे, प्रयोगशाळेत तयार केलेला कृत्रिम जीव आहे. दूध लई येण्यासाठी अकृत्रिम गोष्ट आहे ती. आणि आपण ते दुधातनं पैसे मिळावेत म्हणून जर्सी गायचे गोठे केलेत लोकांनी. कोण पण एक दाखवा मला जर्सी गायचा गोटावाला सुखात समाधानात मस्त आहे, दाखवा कोण आहे काय, तो तरी फायदा आहे काय बघा. आपण मूलभूत व्यवस्थाच विसरलोय, चांगलं जगणंच विसरलोय. केंद्रस्थानी जगण्याच्या पैसाच आहे फक्त आपल्या, आणि पैसा मिळवण्यासाठी आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतोय. शिरोळला साहेब मी गेलो होतो, संध्याकाळी तीन तीन चार चार फवारण्या भाजीपाल्यावर, संध्याकाळी वीजभर दोडकं होतं. हे बघा एवढं, हे किती चार पाच इंच असेल ना. दुसरे दिवशी सकाळी एवढं होतं, इंजेक्शन मारलं. हे योग्य आहे? हे नैसर्गिक आहे? आणि ती दोडकी आपण खातोय म्हणजे आपल्या पोटात काय जात आहे हे लक्षात घ्या. चिकन आणून खायला लावलोय आपण दीडशे रुपये किलोचं. स्टेरॉइड इंजेक्शन देतात त्या कोंबडीला, तिला चालता येते काय, उभारता येते कोंबडीला? त्या बेचाळीस ते सेहेचाळीस दिवसामध्ये अडीच किलो कोंबडी होते. ही वाढ नैसर्गिक आहे का? निसर्गता कोंबडी होते? आपल्या घरातली कोंबडी सेहेचाळीस दिवसामध्ये अडीच किलोची होते काय? सहा महिने लागतात कोंबडी मोठी व्हायला.